नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर अतिशय महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे विहिरीत पडलेल्या गायी संदर्भातली. विहिरीत पडलेल्या गायीला जीवदान, जे सी बीच्या सहाय्याने गाय सुखरूप बाहेर काढली. नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यात चांदोरी गावात गोरख धोंडीराम नाठे यांच्या शेतातील विहिरीत पडलेल्या गायीला ग्रामस्थांनी बाहेर काढले आहे. ग्रामस्थ व आपत्ती व्यवस्थापन समितीच्या सदस्यांनी घटनास्थळी धाव घेत तात्काळ जे सी बीच्या सहाय्याने खोल विहिरीत पडलेल्या गायीला सागर गडाख, सदस्य बाळू आंबेकर, किरण वाघ, राजेंद्र टर्ले तसेच गावातील नागरिकांनी सुखरूप बाहेर काढल्याने गायीला जीवदान मिळाले आहे. Bulettin13 न्यूजसाठी नाशिक, मच्छिंद्र साळुंखे.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.